नाही संसदेमध्ये आवाज नुसता आवाज उठवला नाही तर दोनशे दोनची घटना दुरुस्ती करायला लावली त्याचे सर्व व्हिडिओ उपलब्ध आहेत सोलापूरच्या ठिकाणी सर्व मराठा संप्रदायाला घेऊन आम्ही या ठिकाणी मोर्चा काढला आंदोलन केली त्याचे गुन्हे माझ्यावर दाखल आहेत आणि ते माझी सही काढून एडिट करून कोणीतरी त्याच्यावर खोटी स ते पत्र फिरवत आहे ते तुझ्या खासदारांनी संसदेमध्ये एकदा नव्हे तर अनेकदा ह्या मराठा समाजाचा विषय मांडला राज्याकडे आणला मराठा समाजाचं भारतीय जनता पार्टीचं खासदार म्हणून मी प्रतिनिधित्वच मी केलं दोनशे ची घटना दुरुस्ती करण्यासाठी केंद्र सरकारला भाग पाडलं आणि वेगवेगळे करत असताना केवळ हे लोकांमध्ये गैरसमज पसरवणे असे व्हॉट्सअपद्वारे प्रयोग केले जातात असल्या अफवांवर कोणी विश्वास ठेवू नये अशी मी विनंती करणार आहे आणि मी तुम्हाला माझ्या सहीचं पत्र आणि बाकी सगळ्या देतोय आपण पाहिजेल तर लोक ज्यांना कुणी पत्रकार बंधू आहे त्यांनी राष्ट्रपतींकडे दिलेल्या पत्राची कॉपी मागून घ्यावी आणि प्रश्न आता उन्हाळ्यामध्ये तीव्र व्हायला लागले आपण पाण्याबद्दल चांगलं काम केलं पण पंपर बरेच जावं अजून आमची आहे काय प्लॅनिंग आहे पुढं आता या ठिकाणी पंढरपूर सांगोला विधानसभा मतदारसंघासाठी योजना अनेक योजना आपण टिंबू म्हैसाळ असेल किंवा सांगोला उपसा सिंचन योजना असेल यास त्याचबरोबर निरा उजव्या कलव्याचा आणि निरा देवघरचं सा पाणीही सांगोला द्यायचं आपण यशस्वी प्रयत्न केला आणि त्याची मंजुरीही घेतल्या आणि आज टेंबूचं पाणी आणि म्हैसाचं पाणी आज खेळ खेळकळतात दिसते त्याचबरोबर नीरा देवघर नीरा देवघरचं पाणी आपल्याला आज सांगोला आणि सा या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतं राहिलेल्या जी गावामध्ये राहिलेले आहेत तर त्याच्यासाठी सुद्धा उपाययोजनाचं काम चालू आहे आणि भविष्यामध्ये आपण कृष्णा नदीचं जे पाणी पुराचं पाणी वाया जात कुंभी असेल कासारी असेल तर या सर्व वाया जाणाऱ्या नद्यांचं पाणी फलटण इथे बोगद्याद्वारे उघडून आणि ते पाणी आता पुढचा जो बोगदा तो तयार झालेला आहे फलटणच्या आसू गावाच्या खाली उद्धट तावशी इथून बोगदा तयार झाले तो उजनी याच्या उजनी धरणात आणून आता बोगदा त्याचं काम आता पूर्णत्वाकडे गेले येणाऱ्या दोन महिन्यामध्ये त्याचं काम संपेल अशी अपेक्षा आहे आणि त्या बोगद्याद्वारे आपण कुंभी कासारी कृष्णा या सर्व जवळपास पा पाच नद्यांचं पुराचं पाणी हे पूर काळामध्ये वळवून हे पाणी आपण निराखोऱ्यात आणून हे उजनीमध्ये आणण्याची योजना आदरणीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना दिली होती मी अत्यंत आभार मानतो की त्यांनी या तात्विक तत्वता मंजुरी देऊन लगेचच त्या योजनेचं कामकाज कर चालू करण्यासाठी निधीचं प्रयोजन पण केलेलं आहे आपली उमेदवारी जाहीर होऊन पनवटी दिवस झाले पण विरोधकांना अजूनही उमेदवार विरोधकांच्या बाबतीत जनतेच्या मनामध्ये साशंकता आहे की ज्या ठिकाणी ज्या पक्षाचं नेतृत्व राष्ट्रवादी काँग्रेसने इथे केलं त्याचे प्रमुखच या मतदारसंघाचे खासदार होते त्या मतदारसंघातला रेल्वे प्रश्न त्यांनी सोडवू शकले नाहीत पाण्याचा प्रश्न रस्त्याचे प्रश्न किंवा एखादा छोटा बंदारा सुद्धा एका तालुक्यामध्ये त्यांच्या लोकसभेच्या काळात झाला नाही अशा परिस्थितीमध्ये विरोधकांच्या बाबतीत लोक जनतेच्या मनामध्ये प्रश्नचिन्ह आहे बरोबर कोणता उमेदवार भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या समोर द्यावा हे विरोधकांच्या मनामध्ये कसे माळा मतदारसंघात झालेली काम लोकसभा मतदारसंघात देशपत्र आठव्या नंबरला आलेला लोकसभा मतदारसंघ आणि इथं काम करणाऱ्या खासदाराच्या विरुद्ध कोणतं बुजगावणं द्यायचं असा प्रश्न विरोधकांच्या पुढे आहे फटण लोणंद फलटणचा मार्ग पूर्ण झाला लोनंद फलटणच्या महिनाभरामध्ये निघतील राज्य सरकारने त्याचा वाटा दिलाय केंद्र सरकारने बजेटमध्ये तरतूद केलेला आहे अंतिम त्याचे टेंडर्स पुढ लोकसभा झाल्यानंतर एका महिन्याच्या आत प्रसिद्ध बुलेट ट्रेन सारखा अभिनव प्रकल्प सुद्धा आपल्या माडा मतदारसंघामधून भाटकर पाहिजे आता नाही आता या वर्षी प्रजन्यमान पाऊस खूप कमी नाही पाऊस कमी झाल्यामुळे होता मागील वर्षी जर पाहिला असेल तर आपलं जवळपास नह कॅनल बंद होण्याचं प्रमाण नव्हतंच मागच्या तीन वर्षामध्ये पाणी बंद व्हायचं प्रमाण नव्हतं निश्चितपणे जो वीर वीर धरण आहे किंवा निरा देवघर आहे किंवा बाडघर आहे याला पर्यायी म्हणून सुळशी नावाचं नवीन धरण सुद्धा आपण प्रस्तावित केलेलं आहे आणि त्याची त्याला तत्वता मंजुरी होऊन सर्वे आणि त्याच्या इतर टेंडर शासनाने प्रसिद्ध केलेले आहे सुळशी धरण पुढल्या येणाऱ्या चार पाच वर्षामध्ये पूर्ण झालं तर नव्याने जवळपास साडेसात टी एम सी पाणी सातारा आणि सोलापूरला मिळणार आहे जर तर त्या प्रश्नाला काय उत्तर दिलं बघू जेव्हा घेतील तेव्हा ठरवूया mm. पार्टीच्या कार्यकर्त्यांची पांढरंग परिवाराची बैठक त्यांनी घेतली होती की निवडणुकीच्या रणनीती आणि कशा पद्धतीने आपला प्रचाराचा आणि केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने काय काम केले ते प्रमुख कार्यकर्त्याची बैठक या ठिकाणी बोलत सोशल मीडियावर ज्या ज्यांनी कोणी प्रतिक्रिया देत आहेत त्यांनी म्हण तुम्ही फलटणची रेल्वे चालताना बघा फलटण पंढरपूरच्या रेल्वेचा चारे, आता बोर्ड लागलेले बघा नीरा देवघरचं कॅनॉलचं काम चालू झालेलं बघा पालखी महामार्गावरनं जाताना आपण बघा तुम्हाला पंढरपूरपासून सांगोल्याकडनं जाणार रस्ता किंवा पासून सांगोल्याकडे जाणार आहे रस्ता बघा हे कोणी खासदारने केले का आवाळ पडले ज्या र आपण ज्या रस्त्यावर बरं राहतोय त्या रस्ता सुद्धा खासदारांनी केलेला आहे आणि अशा केवळ लोक आपले पेड लोक उभा करून खासदाराची बदनामी केली म्हणून काय भारतीय जनता पार्टी इथं निवडून येणार नाही असं नाही